हॅलो फ्रेंड्स, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये लव नेचर ह्या ब्रँडचं म्हणजे Oriflameमध्ये जे 4 ब्रँड आहे त्यामधील लव नेचर यातील यांनी या महिन्यामध्ये नवीन किट लॉन्च केलेले आहे. त्यामधील आपण चिया सीड्सपासून आणि organic हनीपासून बनवलेलं स्किन केअर किटची माहिती घेणार आहोत. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल फेस मास्क, मिसेलर वॉटर आणि फेस क्रीम हे 3 प्रोडक्ट आपण आपल्या स्किनसाठी वापरू शकतो. पण आता ते कुठल्या स्किनसाठी वापरायचे आहेत, का वापरायचे आहेत आणि त्यामध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स आहेत त्याची माहिती आपण आता घेणार आहोत. सर्वात पहिले आपण इन्ग्रेडियंट्सची माहिती घेणार आहोत. इन्ग्रेडियंट्स कुठले कुठले आहे तर यामध्ये organic Honey आणि चिया सीड्स असे 2 इन्ग्रेडियंट्स आहे. आता organic हनीचं काम काय आहे? organic हनीमुळे आपल्या त्वचेमध्ये जो काही नरिशमेंट हवा आहे किंवा आपला हनीमध्ये जे नॅचरल शुगर कंटेंट झालेलं आहे त्याच्यामुळे आपल्या त्वचेला नरिशिंग प्रॉपर्टी मिळते. छोटे मोठे काळे डाग असतील ते जायला मदत होतात आणि त्याचबरोबर स्किनला जे आवश्यक घटक आहे ते सर्व हनीमधनं आपल्या त्वचेसाठी मिळतात. आणि दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे चिया एक्स्ट्रॅक्ट. चिया सीड्सपासून त्याचा एक्स्ट्रॅक्ट तयार केलेला जातो. अगदी कमीच वेळामध्ये मी तुम्हाला सांगते एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय. एखाद्या ओरिजिनल गोष्टीचा आपण एक्स्ट्रॅक्ट काढतो, जसं की दुधाचा एक्स्ट्रॅक्ट काढतो म्हणजे आपल्याला त्याचा शेवट पॉईंट काय मिळतो तर खवा मिळतो. अगदी तसंच मग चिया सीडचा जो एक्स्ट्रॅक्ट आपण कलेक्ट केलेला आहे तो यामध्ये वापरला आहे. चिया सीड्समध्ये मुळे आपल्याला काय फायदा होतो, आपल्या त्वचेमध्ये सर्व स्किनमध्ये जे काही कोलॅजन आहे ते कोलॅजन एक लाईनमध्ये येऊन स्वतःला एक टाईटनेस मिळतो आणि त्यामुळे आपली स्किन हायड्रेटेड वाटते, ड्राय वाटत नाही. त्याचबरोबर आपल्या स्किनवर छोटी मोठी छिद्र असतील तर ती कमी होण्यास मदत होते. आपल्याला यामध्ये काय काय मिळणार आहे स्क्रीनवर बघू शकता. मिसेलर वॉटर, त्याचबरोबर फेस क्रीम आणि लास्ट आहे फेस मास्क. आता मिसेलर वॉटर काय काम करणार आहे तर मिसेलर वॉटरला तुम्ही मेकअप रिमूव्हर म्हणून पण वापरू शकतात किंवा तुम्ही कुठून बाहेरून आलेला आहात, तुम्हाला त्वचा स्वच्छ करायची आहे, क्लिन्झरने किंवा फेसवॉशने जेमतेम त्वचा स्वच्छ होत असेल तर अशा वेळेस तुम्ही अजून अधिक स्वच्छता करायची असेल तर तुम्ही मिसेलर वॉटर वापरू शकतात. फेस क्रीम काय मदत करते? फेस क्रीम आपल्याला त्वचेला सतत स्मूथ ठेवण्याचं काम करते, त्याचबरोबर रिप्लेनिश करायचं काम करते आणि नरिशमेंट देते. रिप्लेनिश करते म्हणजे काय करते, एक स्वच्छपणा ठेवते, स्किनमध्ये एकसारखा रंग ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची प्रोडक्ट आहे फेस मास्क. फेस मास्क काय काम करणार, आपल्या त्वचेमध्ये जो लूजपणा आलेला आहे त्याला टाईट करण्याचं काम, तसेच आपल्या त्वचेवर स्ट्रेसमुळे आलेले काही साईन्स असतील किंवा एजिंगमुळे आलेले काही साईन्स असतील तर या सर्व साईन्सला रिमूव्ह करण्याचं काम हे फेस मास्क करू शकतात. तसेच की ह्या किट वापरल्यामुळे आपल्या त्वचेवरती एक ग्लो नक्कीच मिळतो. Thank you.